जत करजगी येथील घटनेच्या अत्याचार पीडित कुटुंबाला मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांची भेट. जत तालुक्यातील करजगी येथील अत्याचार पीडित कुटुंबाची सांगलीच्या मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेऊन विचारपूस केली. पोलिसांशी या प्रकरणी सं चर्चा करून बारा दिवसात आरोपीवर चार्जशीट दाखल करत असल्याचे सांगण्यात आले. चार वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार करून तिचा निर्घृणपणे खून पांडुरंग कळ्ळी या नराधमाने केला. त्याचा संताप व्यक्त होत असून या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी अशा प्रतिक्रिया उमटत आहेत. मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष हाफिज सद्दाम सय्यद आणि महासचिव सुफियान पठाण यांनी पीडित कुटुंबाची भेट घेऊन विचारपूस करून कुटुंबाला धीर दिला. उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी या घटनेचा तपास करणारे तपास अधिकारी सुनील साळुंके यांचीही भेट घेऊन लवकरात लवकर आरोपीला फाशीची शिक्षा कशी होईल याकडे लक्ष देऊन पुढील कार्यवाही करावी असं मत मांडलं. साळुंके यांनी जिल्हा पोलीस प्रमुखांच्या आदेशानुसार बारा दिवसात आरोपीवर चार्जशीट दाखल करण्यात येणार असून घटना घडल्यानंतर इतक्या कमी दिवसात चार्जशीट न्यायालयात दाखल करण्याची ही पहिलीच घटना असल्याचे त्यांनी स्पष्ट केलं. पोलिसांनी या गुन्ह्यात कोणतीही कसर ठेवली जाणार नाही असं आश्वस्त करत पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देऊ असं सांगितलं. उमदी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांनी देखील भेट घेऊन घडलेल्या घटनेची माहिती देऊन जलद न्यायालयात खटला चालवून त्याला फाशीची शिक्षा होण्यासाठी कसून प्रयत्न करण्याची मागणी करणारे निवेदनही दिले. जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस प्रशासन योग्य पद्धतीने या घटनेचा तपास करत असल्याने मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी समाधान व्यक्त केले. यावेळी गावातील ग्रामस्थ तसेच धावडवाडीचे मौलाना साबीर, इम्रान बेग, सामीन पठाण, जतचे मौलाना आसिफ, अफजल मोमीन उपस्थित होते.